मोहोळ तालुक्यातील कामती खुर्द येथे दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास शेतीच्या वादातून आनंद महादेव शिंदे, वय वर्ष पस्तीस, राहणार कामती खुर्द, तालुका मोहोळ यांना दयानंद महादेव शिंदे व इतर तीन जणांनी मिळून लाथ्याबुक्क्याने जबर मारहाण केली. मारहाण झाल्यानंतर ते घरी जाऊन झोपले असता सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास त्यांना त्यांची पत्नीने झोपेतून उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते उठत नसल्याने त्यांना बेशुद्धावस्थेत सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात लखन फुलसागर यांनी दाखल केला असता ते उपचारापूर्वीच मयत झाल्याचे C A M O doctor Srijan Roy यांनी घोषित केले. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून बुधवारी पत्रकाराला बोलताना देण्यात आली.